रामकृष्ण हरी. ज्ञानेश्वरी अध्याय 15वा ओवी क्रमांक 372 पासून. देह उत्पन्न होऊन त्यात चलनवलन दिसले की त्यावरून आत्मा आला असे म्हणतात. त्याचप्रमाणे हे सुभद्रापते, त्याच्या संगतीने इंद्रिय आपापले विषय सेवित असता जीव उपभोग घेतो असेही म्हणतात. अरे, शरीर क्षीण होऊन भोग घेणे आपोआप राहिल्यावर देह पडून नाहीसा झाला म्हणजे जीव गेला असाही बोबाटा करतात. हे पांडवा, झाड हालत असले म्हणजेच वारा वाहतो असे समजावे आणि ज्या ठिकाणी वृक्षच नाही त्या ठिकाणी वारा मुळीच वाहत नाही असे समजावे का? किंवा आरसा समोर ठेवून आपले रूप त्यात दिसेल तेव्हाच आपण आहोत आणि त्याच्या आधी नव्हतो का? अथवा तो आरसा बाजूला केल्यावर आपल्या रूपाचा लोप झाला म्हणून आपण या जगातून नाहीसे झालो असा निश्चय करायचा का? तर होणे जाणे हे आरशातल्या प्रतिबिंबाचे आहे, आपले नाही. आकाशात होणारा गडगडाट हा जरी खरोखरी आकाशापासूनच होतो तरी तो मेघांपासून होतो असा लोक त्याच्यावर आरोप करतात. अथवा ढग वेगाने इकडून तिकडे जाऊ लागले म्हणजे त्यातून दिसणारा चंद्र जरी स्थिर आहे तरी तोच वेगाने धावतो आहे असा लोक आरोप करतात. त्याप्रमाणे मोहाने आंधळे झालेले लोक देह उत्पन्न होतो किंवा नाहीसा होतो म्हणजे अविक्रिय असा आत्माच उत्पन्न होतो आणि नाहीसा होतो असा निश्चय करतात. या व्यवहारात आत्मा आत्मरूपाने असून कर्तृत्व, भोक्तृत्व, धर्म देहाचेच आहेत असे पाहणारे विचारवान निराळे आहेत. देह हा जीवाची राहण्याची पिशवी आहे असे ज्ञानाच्या प्रकाशाने पाहून ज्यांचे डोळे त्यात गुंतत नाहीत, ज्याप्रमाणे ग्रीष्म ऋतूत पुष्कळ ढग आले तरी त्यातून सूर्याचे किरणे बाहेर आल्याशिवाय राहत नाही, त्याप्रमाणे ज्ञानाच्या प्रभेने ज्यांची स्फूर्ती स्वरूपाच्या ठिकाणापर्यंत पोहोचली आहे ते ज्ञानी आत्मा हा अकर्ता आहे असे मानतात. ज्याप्रमाणे नक्षत्रांनी भरलेले आकाश प्रतिबिंब पडल्यावर समुद्रात दिसते म्हणून ते वरून गळून खाली पडले नाही हे खचित आहे. आकाश आकाशाचे जागी आहे, जे समुद्रात दिसते ते प्रतिबिंब खोटे आहे. त्याप्रमाणे आत्मा देहात कर्ता भोगता दिसला तरी अकर्तृत्व रूपानेच आहे. खळाळाची लगबग खळाळाच्या ठिकाणीच ठेवून त्याच्या संबंधाने चंद्राच्या ठिकाणी चांचल्य दिसले तरी चंद्र जसा स्थिर असतो, किंवा डबक्यात पाणी साचल्यावर त्यात सूर्य दिसतो, तेच पाणी आटल्यावर दिसत नाही, परंतु सूर्य पाहू गेले असता आपलेच ठिकाणी आहे.
त्याप्रमाणे देह उत्पन्न झाल्यावर व नाहीसा झाल्यावर मी उत्पन्न होत नाही आणि मरतही नाही, मी अविनाशीच आहे. अशा दृष्टीने जे मला पाहतात, मातीचे घट अथवा मठ तयार करून पुन्हा जरी मोडून टाकले तरी त्या घटात मठात दिसणारे आकाश हे जसेच्या तसे कायम असते. त्याप्रमाणे अखंड जी आत्मसत्ता, त्या सत्तेच्या आधारावर अज्ञान दृष्टीने कल्पित देह होतात व जातात असे स्पष्ट समजतात. आत्मा हा वाढत नाही, ओहटतही नाही, चेष्टा करवितही नाही आणि करीतही नाही. हे ज्यांना यथार्थ आत्मज्ञान झाले आहे तेच जाणतात. आणि ज्ञान प्राप्त होईल, बुद्धी परमाणूंचा सुद्धा झाडा घेईल, तो सकळ शास्त्रात निपुण होईल. परंतु इतका शास्त्र संपन्न होऊनही जर त्या मनुष्याच्या मनात वैराग्याचा लेशही नसेल तर सर्व व्यापक असा जो मी, त्या माझी भेट त्याला होणार नाही. त्याचप्रमाणे सर्व शास्त्रे जरी मुखोद्गत असली आणि अंतःकरणात जर विषयांचे चिंतन असले तर अर्जुना खचित खचित त्याला माझी प्राप्ती व्हायची नाही. अरे असे पहा, स्वप्नात सर्व ग्रंथ जरी मुखोद्गत झाले तरी त्या योगाने संसारातून मुक्त होता येईल का? किंवा घरात असलेले वडिलोपार्जित ग्रंथ रक्षण करून ठेवल्याने ते वाचले असे म्हणता येईल का? अथवा डोळे बांधून मोती जर नाकास लावली तर त्याचे पाणी व किंमत कळेल का? त्याचप्रमाणे चित्तात अभिमान बाळगून तोंडाने सर्व शास्त्रे जरी पाठ म्हटली आणि असे कोट्यावधी जन्म गेले तरी त्यास माझी प्राप्ती होणार नाही. जो मी एकच असून प्राणीमात्रात व्यापून राहिलो आहे त्या माझी व्याप्ती कशी आहे हे तुला स्पष्ट करून सांगतो, ते ऐक.